अ, जोहार, जय भीम. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, कारण की दामखिंड, मनोर येथील दामखिंड येथील आपण त्या सुतार कुटुंबातील अ, काय नाव त्यांचं,
मानक्या.
मानक्या मानक्या सुतार यांच्या जमिनीवरती तहसीलदाराने साडेचार करोडचा बोजा लावला आणि याची त्यांनी धास्ती घेऊन तो माणूस हा मानसिक आजारामध्ये गेला, त्याला पॅरालिसिसचा झटका आला आणि त्याचे मृत्यू झाला. या संदर्भामध्ये त्याच्यातले खरे गुन्हेगारी जे होते, ज्यांनी अवैध उत्खनन केलेलं, ते भावेश अधिकारी, मोंटोकार्लो कंपनी किंवा त्यांना सपोर्ट करणारे जे महसूलचे अधिकारी आहेत ह्यांच्यावरती मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा व्हावा याची मागणी आम्ही कलेक्टर साहेब आणि एस पी साहेबांकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे अ, अ, सप्टेंबरमध्ये सत्तावीस तारखेला जो आपण मोर्चा काढला होता, त्या मोर्चाच्या मध्ये ज्या आपल्या मागण्या होत्या त्या मागण्या अजून त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीत. त्या मागण्या आणि या अ, हा जे आहे सुतार, त्यांना त्यांचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही येत्या बारा फेब्रुवारीला बोईसरपासून ते ह्या कलेक्टर ऑफिसपर्यंत पायी चालत लॉंग मार्च करणार आहोत आणि सतरा तारखेपासून उपोषणाला बसणार आहोत. तर ह्यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आमच्या असतील त्या म्हणजे की हा म अनुसूचित जो पट्टा आहे, आदिवासी पट्टा आहे, पेसा क्षेत्रातल्या ग्रामपंचायत आहे, ह्याच्यामध्ये असलेला जो अवैध उत्खननचा जो धंदा चालला आहे हा त्वरित बंद करावा. समता जजमेंटनुसार अवै अनुसूचित क्षेत्रामध्ये असं उत्खनन करता येत नाही, ही पहिली मागणी असणार आहे. जिल्ह्यामध्ये जेवढे झालेले उत्खनन आहेत, खदाने आहेत, त्याची ए टी एस मशीनद्वारे तपासणी व्हावी, मोजणी व्हावी आणि संबंधितावरती व्हावा, गुन्हा दाखल व्हावा. त्याच पद्धतीने जे अधिकारी आणि ज्या कंपन्या आहेत की ज्याने उत्खनन केलेलं आहे त्या कंपन्यांवरती बंदी आणून त्यांना काळ्या यादीमध्ये त्यांचे नावे जाहीर करावीत, ही मागणी असणार आहे. तसेच नागझरी येथील दोनशे दहा सर्वे नंबर दोनशे दहा या आदिवासी जाग्यावरती विनोद अधिकारी या उद्योगपतीने जबरदस्ती कब्जा करून ती जागा हडप केलेली आहे आणि त्याच्यातून एक्सप्रेस हायवेचा जो मार्ग गेला आहे त्याचा डुप्लिकेट सातबारा बनवून त्याच्यावरती त्याने त्याच्या त्याला शासकीय अधिकाऱ्याने पैसा वर्ग केलेला आहे. तसेच जे भूमी अभिलेख आहे, भूमी अभिलेखचा निकाल न येता तला कलाले येथील रावते कुटुंबांची गणेश रावते आणि सदन रावते यांच्यामध्ये वाद चालू होता, त्याची सुनावणी चालू होती आणि मग भूमी अभिलेखचा येत जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत निवाडा करायला नाही पाहिजे होता, परंतु त्याचा निवाडा करून त्यांना परस पैसे परस्पर दिले ह्या लोकांनी. तर असे अनेक प्रश्न आहेत. त्याचप्रमाणे चरीखुर्दचं प्रकरण आहे की तेथील शांताराम मेरे इथे सुद्धा भावेश अधिकारीने बेकायदेशीर उत्खनन केलेलं आहे. अशा अनेक ज्या आहेत ह्या अ, अटी मागण्या घेऊन आम्ही बारा तारखेला कलेक्टर ऑफिसला येत आहोत.